तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असते आणि हाडासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त अशी तीळ आहे. संक्रांत म्हटलं म्हणजे तिळगुळाचे पदार्थ चालू झालेले आहे आणि सर्वप्रथम सगळ्यांना तीळ संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला तिळाचे लाडू करून दाखवणार आहे. तिळाचे लाडू कसे करायचे, पाक करायचा, थोडासा गुळाचा पाक करायचा आणि त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून असे मी हे लाडू करून देणार आहे. अगदी पाक न चुकता हे लाडू होणारे आहे. आता रेसिपीला पटकन आता आपण सुरुवात करू. एक वाटी तीळ आणि एक वाटीच आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी इथे शेंगदाण्याचा वापर केला आहे. घालून जळू द्यायचे नाही, एवढी मात्र आपल्याला दक्षता घ्यायची. आता मी तीळ पूर्ण हलक्या हाताने अशी भाजून घेणार आहे. तर थोडी गरम झालेली आहे, तडतड आवाज एकदाचा आला की बस आपली तीळ झाली म्हणून समजायचं. आता आपली खमंग अशी तीळ भाजून झाली आहे. कमी आचेवरच भाजायचं आपल्याला आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचं. अर्धी वाटी मी इथे शेंगदाण्याचा वापर करणार आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. मीडियम आचेवरच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे किंवा तुम्ही याच्यामध्ये तिळाचा सुद्धा वापर करू शकता. शेंगदाणे जर नसेल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तीळ परत जास्त वाढवू शकता. आता मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्याला मीडियम आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त मोठा जर गॅस जर आपण केला ना मग कसं शेंगदाणेसुद्धा जळतात, म्हणून मीडियम आचेवर बघायचे. साल निघत आहे तरी परत एक वेळा थोडंसं दोन मिनटं परत मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे आता छान झालेले आहे. आता याला आपण परत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. गॅस आता बंद करायचा. आता याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचं. याची साल काढू शकता तुम्ही किंवा नसेल तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही साल नाही नका काढू. आता तीळसुद्धा आपली आता थंड होत आलेली आहे. आता तीळ आपल्याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढायचं आणि नंतर आपल्याला पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही, खूप जाड नाही. बघा अशी कुठे कुठे आपल्याला जाडसुद्धा दिसेल अशी आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता तीळ बारीक झाल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं आणि नंतर आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी आता शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला कसं जाडसरच बारीक करून घ्यायचे आपल्याला. आता शेंगदाणे आणि तिळाचा कूट दोन्ही आता मी एकत्र केला आहे आणि मिक्स करून घ्यायचा चांगला. नंतर एका कढईमध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. अगदी दोन चमच मी पाणी टाकले आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ एक वाटी गूळ घ्या किंवा तुम्ही कमी पण घेऊ शकता.
आणि थोडा विरघडला की लगेच त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. एक चम्मच तूप टाकायचं. तुपाने कसा नरम राहतो जर आपण लाडू करत असेल तर. आणि कसं समजायचं, पाण्यामध्ये टाकायचं पाक आणि नंतर त्यामध्ये गोळी झाली की समजायचं आपला झाला. खूप सिंपल पद्धत आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला कूट टाकायचं आहे आणि लगेच हे मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं मिश्रण हलवून घ्यायचं आणि हाताला आपल्याला पाणी लावायचं आणि पटकन हे लाडू वळायचे. हे लाडू वळण्यासाठी जर तुमच्या घरामध्ये दोन तीन जर वळण्यासाठी असेल ना तर पटपट होतात, नाही तर काय होतात त्याचं पूर्ण थंड झाले का ते पूर्ण मोकळा होतो. आता मी एकटी आहे तर मला आता खूप पटपट वळावं लागेल. बघा अशा प्रकारे मी आता पूर्ण वळून घेणार आहे. आणि शेवटचे आता दोन तीन साठी मोकळाच राहिला तर मग शेवट काय करायचं, मिक्सरवर पटकन फिरवून घ्यायचा. मिक्सरवर फिरला की लगेच मग त्याचे परत आपल्याला लाडू वळून घ्यायचे. आता याचा कूट थोडा बारीक होईल. बघा अतिशय सुंदर आणि छान असे लाडू झालेले आहे. नक्की तुम्ही लाडू करून बघा आणि लवकर तुटणारे लाडू आहे बघा. हा लाडू लागतो सुद्धा खायला चांगला, झटपट होणारे लाडू आहे. अतिशय नरम झालेले आहे, खूप कडकही नाही, खूप नरमही नाही, जसं आपल्याला परफेक्ट पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला लाडू झाला. बघा पटकनच असा हा लाडू तुटतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा, तीळ गुळ घ्या आणि गोड गोड बोला.